नमस्कार. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, कारण सुमित्राने आणि जानकीने तिला चांगलंच खेळवलेलं असतं. सुमित्राने तर ऐश्वर्याला फसवलेलं असतं. त्यामुळे सुमित्राचा ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो आणि ऐश्वर्या तर भयंकर चिडलेली असते. ऐश्वर्याच्या हाती ऋषिकेशच्या आईची डायरी लागलेली असते, त्यामुळे ऐश्वर्या खूपच खुश असते. ती डायरी वाचल्यानंतर तिला अशा काही गोष्टी कळतात, त्यामुळे तर तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. ती स्वतःशीच बोलते, आता तुम्हाला जे काही करायचंय ते करा, पण आता ही ऐश्वर्या शांत बसणार नाही. ही ऐश्वर्या एकेकाला प्रत्येकाची लायकी दाखवणारच. जानकी, तुला तर नवीन सासू आणणारच, पण सुमित्रा रणदिवे तुम्हाला नाही ना सवत आणली तर नावाची ऐश्वर्या नाही मी. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूप खुश असते. इकडे ऐश्वर्याने कुणाला तरी फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते, हे बघा, मी तुम्हाला बाई पाठवते, त्या बाईचा फोटो बघा आणि त्या बाईचा फोटो बघितल्यानंतर सेम टू सेम मला तशीच बाई माझ्या जवळ पाहिजे. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, अहो ऐश्वर्या मॅडम, तुम्ही काय बोलताय? अहो सेम टू सेम तशीच बाई मी कुठून आणायची? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ते काही माहिती नाही, पण मला लवकरात लवकर सेम टू सेम तशीच बाई पाहिजे आणि तिला शोधून काढा. खरं तर ती आहे सेम टू सेम, पण लवकरात लवकर तिला शोधलं तर बरं होईल. तेव्हा मात्र तो माणूस बोलतो, ठीक आहे, आणि ऐश्वर्याने पत्ताच पाठवलेला असतो. इकडे ऐश्वर्या स्वतःशीच बोलत असते, सुमित्रा रणदिवे, आता तुझी वाट लागणार, या घरातले तुझे दिवस संपणार आणि या घरात आता नवीन वादळ येणार. ऋषिकेश रणदिवे याची आई तर ढगात गेलीच, पण ऋषिकेश रणदिवेच्या सारखी आईसारखी सेम टू सेम त्याची मावशी आहे ना, तिला मी या घरात आणणार. आणि हे सत्य कोणालाही माहिती नाही, हे सत्य फक्त आणि फक्त मला माहिती आहे. ऐश्वर्या खूपच खुश असते. इकडे जानकी सुमित्राला म्हणत असते, आई का कुणास ठाऊक, पण मला भयंकर खूप भीती वाटतीये. असं वाटतंय की कोणतं तरी नवीन वादळ येणार, कोणतं तरी नवीन संकट येणार आहे, ज्या संकटाला आपल्याला सामोरं जायचं आहे. आई, मला खरंच कळत नाही नक्की काय संकट आहे ते, पण जे काही संकट आहे ते भयंकरच आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही जानकी, मी सगळं काही नीट करेन. तू एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला अजिबात कोणत्याही गोष्टीत साथ देणार नाही असा प्रश्नच नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते. तेवढ्यात ऋषिकेश त्यांच्या जवळ येतो आणि ऋषिकेश बोलतो, काळजी करायची तर प्रश्नच नाही, मी सुद्धा तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही तर काळजीच करू नका. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित करेनच, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. इकडे मात्र सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या काय चाललंय तुमचं? ऐश्वर्या प्लीज शांत राहा, घरात नवनवीन वादळ आणू नका. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, सारंग असं का करताय तुम्ही? सारंग तुम्हाला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा सारंग, मी काहीही खोटं करत नाही. खरं सांगायचं तर सारंग तुम्ही एखादी गोष्ट लक्षात घेतली तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या पुरे करा, आता मला कोणतीच गोष्ट लक्षात घ्यायचीच नाही. आणि खरं सांगू का, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग काय आहे ना, तुम्ही लगेच सगळ्या गोष्टींपासून लांब होता, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीमध्ये कधीच साथ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ठीक आहे नका देऊ, तुमची मर्जी, मला काहीच फरक पडत नाही. तेव्हा सारंग ऐश्वर्याकडे बघतच बसतो. इकडे सकाळी सकाळी सगळेजण नाश्त्यासाठी बसलेले असतात. सगळेजण नाश्ता करत असतात. त्याच वेळेला तिथे ऐश्वर्या सुद्धा आलेली असते आणि ऐश्वर्याला बघून सुमित्रा बोलते, ऐश्वर्या ग बस ना नाश्त्यासाठी, तू का उभी आहेस? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नको, काय आहे ना, सगळी माणसं मला असं दाखवतात की मी बदललीये, माझ्यावरती ती भरभरून प्रेम करतात, पण नाही, माझ्याशी तुम्ही सगळेजण खोटेपणा करताय आणि तुमच्या या खोटेपणाला मी साथ देणार नाही. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तू मला टोमणा मारतेस? ऐश्वर्या तुला काय करायचंय ते कर, तुला जेवढे टोमणे मारायचे तेवढे मार, पण मी काही चुकीचं बोलत नाही आहे, प्लीज गोष्टी लक्षात घे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जाऊ देत ना, आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळं काही संपलेलंच आहे आणि मला हे कळून चुकलंय. आणि खरं सांगायचं तर आता माझ्याकडे विचार करण्या एवढ्या गोष्टीच नाही आहेत.
तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जाऊ देत सासूबाई. आणि तेवढ्यात मात्र दारावरती जोरात वाजतं आणि ती मोठ्याने बोलते, येऊ का साहेब आतमधी? तेव्हा मात्र नाना तिकडे बघतात आणि बोलतात, तुम्ही कोण? तेव्हा लगेच ती स्वतःच्या डोक्यावरून पदर काढते आणि सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. जेव्हा ती आतमध्ये येते तेव्हा सगळ्यांचेच धाबे दणाणलेले असतात. तेव्हा नाना मोठ्याने बोलतात, पार्वती तू तू जिवंत आहेस पार्वती? त्यावेळेला लगेच पार्वती बोलते, हो नाना, मी जिवंत आहे आणि मी जिवंत तर असणारच ना. तेव्हा लगेच नाना बोलतात, असं कसं काय, तू तर अगं नाही जिवंत राहू शकत. तेव्हा लगेच पार्वती बोलते, मग मी काही खोटं बोलतीये? मला खोटं बोलायची सवय नाही. आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी खोटं नाही बोलू शकत. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता गोष्टी कुठे आहेत त्याच मला कळत नाही. तेव्हा लगेच नाना खूपच निराश झालेले असतात आणि त्यावेळेला सुमित्रा मात्र बघतच राहते. पण ऋषिकेश लगेच जाऊन स्वतःच्या आईला बिलगतो आणि म्हणतो, आई, आई तू. तेव्हा लगेच पार्वती बोलते, ऋषिकेश बाळा कसा आहेस तू? तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, आई मी बरा आहे, तू कुठे होतीस? तेव्हा जानकी ऋषिकेशकडे बघतच राहते. तिला खूपच राग आलेला असतो. ती स्वतःशीच बोलते, नाही काहीतरी वादळ आहे, पण हे वादळ आता मी कसं निस्तरायचं तेच मला कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी या वादळाला सामोरं जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.